او بابا 40 سال يو بيه کديما هاو ليكو دو ني گتر فوٹو کدو ني کدو فوٹو بابا گي دو ني کدو فوٹو आज राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आमच्या बँकेचे मार्गदर्शक संचालक माननीय नामदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि माननीय नामदार मकरनाबा पाटील या दोघांची राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये दोघांचाही समावेश झाला त्याबद्दल आज जिल्हा बँकेच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीने या दोघांचाही आज सत्कार करण्यात आला त्या निमित्ताने आज सर्व लोकांना आज मोठ्या आनंदात आणि उत्साहात सर्व संचालकांनी त्यांचा सत्कार केलेला गेले अनेक वर्ष आम्ही सर्वजण जिल्हा बँकेमध्ये एकत्र काम करतोय आणि या आधी सुद्धा राजेसाहेब असतील रामराजेसाहेब असतील विलास काका असतील बावसाहेब महाराज लक्ष्मणराव तात्या या सर्वांनी या बँकेच्या वाटचालीमध्ये फार मोलाचं वेळोवेळी योगदान दिलेलं आहे आणि आज त्यांच्याच पावलावर पाऊल किंवा त्यांचाच वारसा घेऊन आम्ही सर्वजण काम करतोय आज या ठिकाणी ते माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील इथं आहेत आबा मकरंद आबा माझे सहकारी आहेत आणि हे बँकेमध्ये आम्ही कुठेही राजकारण आतापर्यंत कधी बँकेच्या दानलं नाही सगळेजण एकत्र मिळून बँकेचं काम करतोय <coughs> आणि आता आम्ही जरी मी आणि आबा मंत्रिमंडळात आम्हाला स्थान मिळालं असलं तरी <coughs> आमच्या या पदाच्या माध्यमातन बँकेचे आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जे विषय आहेत बँकेच्या माध्यमातनं आमच्यापर्यंत येतील किंवा जे सोडवणं गरजेचं आहे काही विषय आहेत जे शासनाकडे बँकेनं प्रस्तावित केलेत प्रलंबित आहेत नक्कीच आम्ही दोवेही त्याच्यामध्ये लक्ष घालू आणि जिल्हा बँकेची वाटचाल की अशीच प्रगतीपथावर कशी राहील हा प्रयत्न नक्की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझा कायम राहील एवढीच सत्काराला काकांनी जे आणि राजेसाहेबांनी जो सत्कार केला त्याला मी म्हणजे उत्तर म्हणा किंवा एक आभार म्हणून सांगू इच्छितो आज मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेनं किंबहुन संचालक मंडळ आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं आज शिवेंद्रबाबांचा आणि माझा सत्कार या ठिकाणी आयोजित केला खरं तर हा सत्कार एका वेगळ्या भावनेनं या ठिकाणी घेतलेला आहे निश्चितपणानं तात्या या जिल्हा बँकेचे पूर्वी चेअरमन होते आज नितीन जिल्हा बँकेचं चेअरमन आहे मी संचालक आहे आणि रामराजेंच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब पाटील साहेब असतील बाबा असतील या मंडळींच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज ही जिल्हा मध्यवर्ती बँक या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय म्हणजे परिवर्तन व्हावं त्यांची आर्थिक उन्नती व्हावी म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करते त्यामुळं हा एक सत्कार हा एक आगळा वेगळा सत्कार आहे असं म्हणलं तर काही वावगं होणार नाही मुळामध्ये आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला एक इतिहास आहे कैलासवासी चव्हाणसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्हा मध्यवर्ती बँकेची स्थापना झाली त्याच्यानंतर कैलासवासी आबासाहेब वीर असतील आज ज्यांची जयंती आहे पुण्यतिथी ते आ, माजी मंत्री कैलासवासी विलासराव काका यांनी या बँकेचं नेतृत्व अतिशय चांगल्या पद्धतीने केलं त्याच्यानंतर भाऊसाहेब महाराज या, या जिल्हा बँकेचे नेते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्याच्यानंतर रामराजे साहेब असतील तात्या असतील आज बाळासाहेब पाटील किंवा ही सगळी नेते मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणानं या बँकेचा कार्यभार अतिशय स्वच्छ पारदर्शक आणि कुठलाही राजकीय किंतू परंतु न ठेवता सर्वसामान्य लोकांचं शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं महिला भगिनींचं ही डोळ्यासमोर ठेवून ही बँक गेले अनेक वर्ष या जिल्ह्यामध्ये काम करते त्यामुळे निश्चितपणानं हा सत्कारता आनंदाचा आहेच परंतु या बँकेचे संचालक म्हणून जी भावना बाबांनी व्यक्त केली तीच भावना मी निश्चित व्यक्त करेन की राज्याच्या स्तरावरचे असणारे जिल्हा बँकेचे असणारे प्रश्न निश्चितपणानं सरकारच्या माध्यमातून आम्ही मार्गे लावण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू ज्या विश्वासानं ज्या आनंदानं हा सत्कार केलाय निश्चितपणानं त्याला म्हणजे काय झालं म्हणतो आपण प्रामाणिक राहूनच हां त्याला मूर्त स्वरूप निश्चितपणानं या प्रश्नांना आम्ही देऊ एवढाच विश्वास आज या निमित्ताने